bangalurमध्ये एका AI इंजिनियरने atul shubhash याने आत्महत्या केली. त्याची चर्चा संपूर्ण देशात आहे, पण या व्यक्तीने अतुल सुभाषने का आत्महत्या केली यामागे काही कारणंसुद्धा आहेत. atul shubhash याने जेव्हा आत्महत्या केली तेव्हा त्याने 24 पानाची एक सुसाईड नोट लिहिली आणि त्यानंतर 90 मिनिटाचा एक व्हिडिओसुद्धा बनवला. त्यानंतर त्याच्यावर झालेला हा अन्याय पाहून सोशल मीडियावरती अनेक लोकांनी त्याला न्याय मिळावा यासाठी मागणी केली. तर अतुलचा आरोप होता की त्याची पत्नी आणि त्याच्या सासरचे काही लोक त्याच्याकडे पैशाची मागणी करत होते आणि त्याला ब्लॅकमेल करून पैसे आणि खोटे गुन्हे त्याच्यावरती दाखल करून पैसे उकळण्याचा त्यांचा कट होता. अतुलच्या पत्नीचा आरोप होता किंवा त्याच्या घरातल्या व्यक्तींचा आरोप होता की तो हुंडा मागतोय किंवा तिचा छळ करतोय, तिला मानसिक त्रास देतोय, अशा प्रकारचे खोटे 9 गुन्हे त्याच्यावरती दाखल केले होते. एका रिपोर्टनुसार असं सांगण्यात येत आहे की अतुलची पत्नी 3 करोड तिचा पोटगी म्हणून मागत होती. टाइम्स ऑफ इंडियाच्या रिपोर्टनुसार अतुलला त्याच्या मुलाला भेटण्यासाठी 30 लाखाची मागणी त्याच्या पत्नीने केली होती. अतुलचा पगार 84,000 रुपये होता आणि त्यातील 40,000 रुपये तो दर महिन्याला आपल्या पत्नीला द्यायचा. तर या संपूर्ण घटनेवरती जबाबदार कोण हे सर्व आपल्याला कळलंच असेल तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करायला विसरला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.